म्हणून विचारायचं नाही.
तर एक महत्त्वाचा मुद्दा उद्याच होणार आहे, महाराष्ट्राचा आहे म्हणून विचारते की विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे आरक्षणाच्या संदर्भात 2 दिवसीय.
त्यांनी काही होणार नाही. हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत. हे सगळं झुलवलं जाते, भुलवलं जाते, बरं का, यातनं हाताला काही लागणार नाही.
समजा जर
मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून, बरोबर की नाही? ठीक आहे.
मी त्यांना पुन्हा एकदा आठवण करून देतो की मी त्यांना हेही सांगितलं होतं की केंद्राचा विषय हा 50%च्या वरच्या आरक्षणाचा आहे. राजसाहेबांना मी त्याच वेळेस सांगितलं होतं आणि आता पुन्हा एकदा आठवण करून देतो की आमचा विषय वेगळा आहे. मराठ्यांच्या नोंदी ह्या 1967च्या आधीच्या आहेत, म्हणजे शेकडो वर्षापूर्वीच्या आहेत. आम्ही ओबीसी आरक्षणातलं आरक्षण मागतो आणि ओबीसी आरक्षण हे राज्याला अधिकार आहे. 67चा कायदाच सांगतो हे राज्याला अधिकार आहे. केंद्रातलं आरक्षण ते जे म्हणते ते आता जे ECBC होतं आणि मागासवर्ग आयोगानं जो अहवाल दिला आहे तो विषय, परंतु आमची ती मूळ मागणी ही आहे की मराठा हा OBCमध्ये आहे पूर्वीपासून, ते OBCत घेण्यात यावा. मराठवाडा हा पूर्वीपासून OBCत आहे, तो घेण्यात यावा. कारण हैदराबाद संस्थांमध्ये मराठवाडा असताना त्याला आरक्षण होतं, गॅझेट घेण्यात यावं ही मागणी. आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की मग मला हे माहिती नाही, मी माझ्या अभ्यासकांना तज्ज्ञांना विचारील. त्यावेळेस ते इथं काही उत्तर त्यांनी ते दिलं नव्हतं, कारण त्या प्रश्नाचं उत्तर आपण त्यांना त्याच वेळेस दिलं होतं.
राज ठाकरे कशाच्या आधारावर हे सगळं बोलतायत?
नाही, आता ते त्यांचे त्यांना माहीत, परंतु मागंही मी त्यांना सांगितलं होतं एकदा की प्रेसच्या माध्यमातून ते बोलले होते त्यावेळेस, समाजाचं त्यांच्यावरती सुद्धा समाजाच्या पोराचं प्रचंड प्रेम आहे आणि आरक्षण हा जिव्हाळ्याचा विषय, त्यांनी आरक्षणाच्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायला नाही पाहिजे, परंतु आता ते प्रत्येक वेळेस का म्हणतात याच्या पाठीमागचं राजकारण नाही.